प्रियंका, तू खरंच अं, वेगळी राहून राहिली काय? खरंच तू वेगळी राहून राहिली? आपल्या एवढ्या चांगल्या घरातून वेगळी राहून राहिली प्रियंका तू? हो, खरं खरंच वेगळी राहून राहिली मी. खोटं थोडी नाही, गंमत थोडी नाही. खोली पाहिली मी, गीता काकूचं घर घेतलं मी भाड्यानं, वेगळी राहून राहिली मी. एवढं चांगलं घर, एवढं चांगलं घर काय, एवढं चांगलं घर? हां, आपण चांगलं राहतो म्हणून ते घर चांगलं झालं होतं. आणि आपल्या मनासारखं जर त्या घरात होत नशीन, आपल्या त्या घरात कदरच नशीन, तर कशा त्या राहायचं त्या घरात? मी नाही राहत, तुम्ही राहा. ठेवा ताई, तुम्ही करा सहन, मी नाही करत. तुमचा स्वभाव वेगळा, माझा स्वभाव वेगळा आहे. तुम्हाला सहन करता येते बाप्पा, मला नाही सहन करता येत. मी नाही राहत इथं. म्हणजे वारे वा, एवढं चांगलं राहूनही इथं जर भेदभाव होत असेल तर कशाला करायला करायचं या लोकांचं? हं? आणि माया नवरा तेवढा जरूर कमावू शकते की माया पोट भरू शकीन. आणि तसंही पोरीचं ज्यावेळेस लग्न होते ना ताई, त्यावेळेस सासू सासऱ्याला पाहून पोरगी देत नाही, नवऱ्याला पाहून पोरगी दिल्या जाते. आणि गोपालरावला पाहून दिलं मला या घरात, या बुडाबुडीला पाहून दिलं नाही की जसं प्रियंका काय प्रियंका म्हणून राहिली. अं, ते कशी राहते लाईनी तेजस्विनी नवऱ्यासोबत वेगळी? मी काहून नाही राहू शकत? मी राहू शकतो ना, मग मी राहणारच आहे. बापरे प्रियंका, किती बोलणे त्यात तुले, मला माहीतच नव्हतं तुला एवढं बोलणे, चरक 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 बोलणे त्यात म्हणून. मी तुला साधी भोळीच प्रियंका समजली होती आतापर्यंत. खरंच प्रियंका, तू खूप जास्त बोलून राहिली. तुला वाटत नाही का प्रियंका, कुठे ना कुठे तुझं चुकून राहिलं म्हणून? काही चुकत नाही ताई माया, सगळं बरोबर आहे. चुकून राहिलं तुमचं. माझे डोळे तर उघडले ताई, तुमचे तुमचे डोळे लवकरच उघडतील. म्हटलं आपली सासू म्हटलं बुडगी म्हटलं प्लॅनच इकडून आहे म्हटलं पूर्ण. मग गट्ट्या भेटते न तिकून, मग इस्टेट भेटते न तिची, कोणती काय ना ते तिची प्रॉपर्टी यायलाच भेटते, म्हणून तिची लाड करतात ते. आणि आपल्या जवळ काही नाही म्हणून आपल्याला अशी क- कामात लावतात, समजलं ना? नाही प्रियंका, काही नको बोलू, आई तशा नाही आहेत. हं, आई कशी आहे आणि बाबा कसे आहे तुम्ही सांगा ते मला लवकरात लवकर. पाहिजे नाही तर कधी माझे शब्द. चल बाई, मला सामान न्यायला लागते, कुठून आणि लागत बसू तुमच्या. चला बाप्पा, सामान नेतो, ॲडव्हान्स देऊन देतो गीता काकुले.
आ प्रियंका ताई, प्रियंका ताई, अम, प्रियंका ताई सॉरी, प्रियंका ताई सॉरी. खरं माझं चुकलंच, माझं चुकलंच ताई. मी मी असे फोटो टाकायला नव्हते पाहिजे स्टेटसवर. Sorry, I am very sorry ताई. मला खूपच बेकार वाटून राहिलं. याच्यानंतर मी कधीच असे फोटो टाकणार नाही.
अच्छा, अरे वा, लय हुशार आहेस हो तू, लय हुशार आहे, लय हुशार आहे, लय हुशार आहे. हा, हुशार आहे, हुशार. काय म्हणते, स्टेटस टाकीन नाही म्हणते ताई, स्टेटस नाही टाकीन म्हणते. कपडे घालणार, कपडे नाही घालणार अशी नाही म्हणत, कपडे नाही घालणार, स्टेटस नाही टाकीन म्हणते. हुशार वानाची. हम्म मस्त राहू राहिली तिकडे नवऱ्या संग एकटी मजा मारून राहिली.
ताई, तुम्ही काय बोलून राहिला? मी काही मजा नाही मारली ताई. मी ताई ताई थांबा, मी तुमच्यासाठी चिखलदऱ्यावरून गिफ्ट आणलं. तुम्हाला गिफ्ट द्यायचं आहे मला. आणि चहा द्यायसाठी तुमच्यासाठी गिफ्ट आणलं मी. आणि ताई, मी ड्रेसेस आणले तुमच्यासाठी चिखलदऱ्यावरून, दोघींसाठी पण ड्रेसेस आणले.
वाह, क्या बात है देवरानी जी, क्या बात है. वा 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 वा, हुशारी शिका तुझ्याकडून शिकावं. हम्म, पहिले चांगलं मारा झोडपा आणि मग त्याला मस्त मलमपट्टी करा. वा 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 वा.
ताई, याच्यामध्ये काय हुशारी केली मी? तुमच्यासाठी गिफ्ट आणलं, मग ड्रेस आणले ताई. म्हटलं घालत घालत जा कधी कधी. आणि ताई, ड्रेसवर जर एवढे वाद होत असतील तर मी बोलते आईसोबत, कशाला वेगळा राहून राहिला ताई. मी बोलते आईसोबत की यांना पण ड्रेस घालू देत म्हणून. नका ना वेगळा राहू ताई, एवढा छान परिवार आहे आपला, एवढी छान फॅमिली आहे. आईचं खूप मन दुखीन ताई तुम्ही वेगळा राहायला गेला तर. मी माफी मागितली ना ताई.
हं, तू कोण मला रोखणारी? तू ज्यावेळेस वेगळी राहिली होती त्यावेळेस मी अशी बोलली होती तुले, वेगळी राहू नको ना प्लीज तेजस्विनी, प्लीज वेगळी राहू नको ना तेजस्विनी, आपलं घर तुटीन ना तेजस्विनी, आपलं घर तुटीन ना. त्यावेळेस नाही केला हा विचार तेजस्विनी मॅडम, त्यावेळेस नाही विचाराला तुमच्या मनात हा. नवऱ्यांना म्हटलं चल ना तेजू, तेजू पुतुक्कन गाडीत बसली आणि नवऱ्यासोबत अकोल्याला राहायला गेली. त्यावेळेस नाही आलं तुझ्या मनात असं काही. आता मी राहिली वेगळी तर काऊन एवढी जळून राहिली तुझी? हं? अरे वा रे वा, मला एकच समजत नाही, ज्यावेळेस तू वेगळी राहिली होती त्यावेळेस कोणीच काही बोललं नाही, कोणालाच काही प्रॉब्लेम नव्हता. आता मी वेगळं राहायचं म्हटलं सगळेच जण बोलायला लागले. काऊन बाई असं? हां, काऊन असं इतकं भेदभाव काऊन तुझ्यात आणि मायात? तू पैशावाल्याची पोरगी आहे, मी गरीबाची आहे म्हणूनच ना. प्रियंका प्रियंका ते वेगळी राहिली तर ते ते प्रियंका ते कारणाने वेगळी राहिली, ते काय भांडणं करून वेगळी राहिली का प्रियंका? जे नवऱ्याला नोकरी होती म्हणून ती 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 तिची गेली, तिचं नशीब. पण तू भांडणं करून वेगळी राहू राहिली ना.
असं तुम्हीच राहील आता बोलायच्या, तेच म्हटलं बोलल्या कशा नाही म्हटलं. हां, <laughs> तुमचं सगळं नाव काढतात, वा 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 वा, छाया तर देवीच आहे म्हणतात, मोठी सून देवीच आहे म्हणतात, लहानी सून तर मॉडर्न आहे, पैशावाल्याची आहे, सुशिक्षित आहे, शिकलेली आहे, स्टँडर्ड आहे. मग हातचं उरलं कोण? मधातली सून प्रियंकी, प्रियंका. हात धरणंच आहे प्रियंका बिचारी गरीबाची आहे. धरला पोतेरा की फिरवला, धरला पोतेरा की फिरवला, अशी गत करून ठेवली माई. पण एक मिनटं ऐकून घ्या ताई, मी पण सहन नाही करीन म्हटलं, नाही राहायचं म्हटलं मला या घरात, वेगळा संसार थाटून दाखवीन म्हटलं सगळ्याच्या जिदीवर, आणि मग पाहिजा म्हटलं. प्रियंका म्हणतात म्हटलं मला प्रियंका, हम्म स्वाभिमानानं चालली तर स्वाभिमानानं जगीन बी म्हटलं, समजलं ना? डबल दौंड येणार नाही म्हटलं यांचं, येणार नाही दारात यांच्या. हम्म काय वाटू राहिलं तुम्हाला?
प्रियंका बाई ऐकत नाही बाप्पा हे, कायच करावं, किती कसं समजवा.
ताई, हे सर्व मायामुळे झालं. हां, मी नसती असे कपडे घालून फोटो टाकले तर हे झालं नसतं ताई. मला खूपच वाईट वाटून राहिलं, पण मी काय करू आता, माझ्याच्यानं झाली ना चुकी.
जाऊ दे तेजस्विनी, एवढं पण काही वाईट नको वाटून घेऊ देऊ. तू तुझ्या तुला काय माहिती, तुझी लाईफ एन्जॉय केली. तिथे चिखलदऱ्याला गेल्यानंतर सर्वच जणांना वाटते ना गं की छान छान कपडे घालून आपल्यासोबत छान छान फोटो काढा. तुझ्या जागेवर मी पण असते तर मलाही असंच वाटलं असतं, पण त्याचं एवढं मोठं प्रकरण प्रियंकानं केलं, जाऊ दे. पण याच्यानंतर लक्षात ठेव की असे शॉर्ट ड्रेसवरचे फोटो नको व्हायरल करत जाऊ. म्हणजे कसं एक जण नाही पाहत ना कोणी काय म्हणते कोणी काय म्हणते. तुला वाटलं ना तर तुझ्या तू तुझ्या मोबाईलमध्ये तू जे असतातच सेव्ह फोटो ते तू नेहमी नेहमी पाहू शकतो, पण असे लोकांना दाखवा म्हणून नाही पाहायची. किंवा असे फॅमिली वगैरे दिसले तर काही नाही वाटत, पण बाकीच्या लोकांना दिसले नाही पाहिजे.
आता प्रियंका तर आपली स्वतःची जाऊ असूनच अशी करून राहिली म्हणा, तर दुसऱ्या लोकांचं काय आहे. जाऊ दे, एवढं पण वाईट नको वाटून घेऊ देऊ. आता काय करते, तिला वेगळंच निघायचं आहे तर निघू दे, जाऊ दे.
हो ना ताई, व्हेरी सॅड, मला खूपच वाईट वाटून राहिलं.
हे एवढेच भांडे आहेत काय? अजून मोठे मोठे भांडे नाही आहेत काय दादा? अं, हो एवढेच आहेत हे. अं, हे अं, तू चाल घेऊन चाल एवढे. आणि मग मोठे मोठे अलमारी आहे, दिवाण आहे, अं, कूलर आहे, हे मग मग मागून नेऊ.
माझ्या अन्नातले भांडे आहेत हे. हं आता बाईले म्हटलं, हं अन्नातले भांडे नेऊन राहिली म्हटलं, तपासून घ्या, चेक करा चेक. तुमच्या अन्नातलं कोणाच्या आणि तो घरचं एकही भांडं नाही घेतलं म्हटलं मी. आता म्या कुठे म्हटलं बा तुले की तू घरचे भांडे नेऊन राहिली म्हणून? म्या कधी म्हटलं का तुले काही? म्या पाहिलं का भांडे इकडे काय नेऊन राहिली आणि काय नेऊन राहिली तर कशी आरोप लावून राहिली हो तू मायावर? आरोप नाही लावून राहिली मी, तुम्हाला सांगून राहिली. नाही तर सकाळी माणसांनी गेल्यावर अं, की घरचं हे घेऊन गेली, घरचं ते घेऊन गेली, घरचं हे घेऊन गेली, घरचं ते घेऊन गेली म्हणून पहिले दाखवून राहिली. ते तुमच्या लाडक्या सुनीली घरचे भांडे मला नाही पाहिजे. हे पाहिजे जास्ती शिल्लक काही बोलू नको. तिन्ही लाडक्या आहेत माया. हां, तू या लाडका केला नाही का? लाडक्या सुनील द्या, लाड सुनीला कुरळी मोठी तर तिन्ही बी लाडक्या आहेत माया. राहू द्या राहू द्या, दिसलं मला कोण लाडका आहे ना कोण नाही. लाडक्या असतं तर एवढं महाभारत काले झालं असतं. तुला म्हणायचं काय आहे? हे हे सगळं मायाच्यानं झालं, म- मायामुळे झालं सगळं हे. म्हणायचं काय म्हणायचं झालं तुमच्याच्यानं हे सगळं. पाय रे पाय पाय आता पाय पाय कशी बोलून राहिली आता पाय. आता पाहिलं की नाही तुझ्या समोर तिया काहीतरी कोणी बोललं का इले मनानच काही टटर टर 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 करून राहिली.
तुझं मन भरलं नाही काय व? तुझं मन भरलं नाही काय अलग निघून? अजून काय तमाशा करता बाकी आहे तुले?
बोला बोलेच बोला तुम्ही बी. चला उचल रे बा पटकन भांडे उचल, चाल चाल रे पोरा मी बरं पटपट लवकर घरातून जायचं आहे मला, माझा दम घुटून राहिला. अरे बापा रे, मोकळा श्वास घेतो आता मी तिकडे. दम घुटायला काय केलं बापा आम्ही त्या बायकोले सांग बरं, एवढं चांगलं वागवलं लगे अशी बोलून राहिली ती आम्हाला, उलटे उलटा चोर कोतवाल कोटाटे. पाय ना मला चोर म्हणते तिले कोतवाल, लय हुशार आहे. घे उचला भांडे उचला, चला पटकन.
आई तुला म्हणायला लावू नको की कोणतीच गोष्ट. थंडी होती तिली, थंडी होती चांगली, थंडीगार होती तिली. अलग लिंग झाले शोक आहे ना तिले. तिला समजलं पाहिजे लाटाचे भाव काय आहेत तर. तिला जरा सोपं दिसलं, ज्या घरात सर तर भेटत गेलं तिले, तिला सोपंच वाटलं. तिला समजलं पाहिजे आता दुनिया काय आहे, दुनियादारी काय आहे, लोक काय आहे, समजलं पाहिजे सगळं. तू नको घेऊ लोड एवढा, ती आपस ते तिचं पायात बसीन आता. चल घे रे बा, घे पटपट चाल. हो चला चला, हे तो बोले एक एखादी पोतू द्या ना बाई मले, एक हातात नको भांडे मी, एखादी फारी पोतू द्या काही भरेली.
हो आणतो थांब.
काही लोड नका घेऊ मावशी, आता घरघरची कहाणी आहे, कुठे बसता लोड घेत. जाऊ द्या, निघू द्या अलग निघते ते बाई तर जराशी ते बाई मला गरमच दिसते बाप्पा. जाऊ द्या, काही टेन्शन नका घेऊ.
हो बापा काय करतो आता जा बापा <laughs> बाबा रे, अरे देवा काय बापा माहिती नाही पोरं अशी एकात आहेत, कसं काय संसार होता माया, कुकडासारखं घर होतं बापा माय, कसं बापा बुद्धी सुचली ले पाय बापा अलग निघून राहिली.
आई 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 आई, ते वाईट नका वाटून दिलं तुम्ही. आई, तब्येत खराब होईल तुमची. चला बरं आतमधल्या खोलीत चला, आतल्या खोलीत चला, मी तुम्हाला चहा कॉफी करून देते काही. चला बरं दादा, आईला सांगा बरं, इथं बसून बसून आई जास्त विचार करते एकट्या एकट्या, तब्येत खराब होऊन जाईल त्यांची.
हो जाय आई, जाय बरं. हो, जाय खोलीत जाय ती. हा जाय, नाही दिली त्याची, जाय नाही चहा कर कर तिले. जाऊ दे, तू नको टेन्शन घेऊन आई, मी तरी करतो बरोबर, थंड करतो मी तिले.